अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आपल्याला खूप आवडतं स्वामींची सेवा करायला, स्वामींच्यासाठी खूप काही काही गोष्टी करायला, त्यांच्यासाठी जे काही करता येईल ते करण्यासाठी. पण काय होतं ना, कधी आपल्या हाताने त्या गोष्टी होतात, कधी होत नाही, कधी घडतात, कधी घडत नाही. पण त्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची आहे की तेवढी स्वामी सेवा करण्याची आपली इच्छा, आपली दृढ भावना महत्त्वाची आहे. पण त्यासाठी आपण हे सगळं का करावं, कोणासाठी करावं आणि त्याच्या मागचा हेतू काय आहे हे आपल्याला बघायला पाहिजे. तर बघा, आता येत्या 3 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि जे कोणी अजूनही स्वामी भक्त, म्हणजे स्वामी भक्त जरी असाल पण तुम्ही अजून गुरुपद घेतलं नसेल किंवा असं तुम्हाला वाटत असेल की मला व्यवस्थित स्वामींना माझं गुरु मानून घ्यायचं आहे, मला स्वामींसमोर बसून त्यांना सांगायचं आहे की स्वामी तुम्ही माझे गुरु आहात आणि तुम्हीच सगळं आता माझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडणार आहेत, ज्या काही गोष्टी होतात ह्या सगळ्या फक्त आता तुम्हीच फक्त बघा. सगळ्या गोष्टी येता जात्या जे काही आहे सगळ्या गोष्टी फक्त आता तुमच्या हातात मी दिलेल्या आहे. त्यामुळे आता तुम्हाला मी गुरु मानलेला आहे, तर आता तुम्हाला माझं आयुष्य कसं चालवायचं आहे हे फक्त आणि फक्त आता तुमच्या हातात मी समर्पित करत आहे. असं करण्यासाठी जर का त्यांना आपल्याला आपले गुरु मानून घ्यायचे असेल तर ते आपल्याला कसे करायचे आहे आणि केव्हा करायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बघायचं आहे. आणि त्याचबरोबर बरेचसे जण गुरुपद घेण्यासाठी अक्कलकोटला जातात. तर बऱ्याचशा जणांना जर का समजा गुरुपौर्णिमेला अक्कलकोटला जाता नाही आलं, जमलं नाही, तर घरच्या घरी आपण काय सेवा करावी आणि कशा पद्धतीने आपण आपल्या स्वामींना आपले गुरु मानावे हे बघणार आहोत. तर ही संधी तुम्हाला अजिबात सोडायची नाही आहे, कारण ह्या संधी गुरुपौर्णिमा ही अशी मोठी संधी आहे ना की त्या दिवशी आपल्या गुरूंना सर्वात मोठं मान दिलं जातं. आणि आपले गुरु म्हणजे कोण? आपले स्वामी. आणि त्याचबरोबर स्वामी सांगतात की तुमचे गुरु म्हणजे तुमचे आई वडील, तुमचे गुरु म्हणजे तुमचे शिक्षक, जे कोणी तुम्हाला आयुष्यात जे काही शिकवतात ते तुमचे गुरु असतात. आणि त्या गुरूंची सेवा, त्या गुरूंचा सन्मान ह्या दिवशी झालाच पाहिजे. आणि त्याचबरोबर स्वामींची जर का तुम्ही सेवा केली तर नक्कीच जीवनात कोणत्याच गोष्टीची कमी तुम्हाला पडणार नाही, कमतरता तुम्हाला भासणार नाही, ही गोष्ट एक लक्षात घ्या. तर बघा, आपल्याला स्वामींना आपले गुरु कसे करायचे आहे आणि केव्हा करायचे, तर केव्हा म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता, ह्या गोष्टी करू शकता. आता बऱ्याचशा जणांना समजा गुरुपौर्णिमेला काही अडचण आली, काहीही झालं तर गुरुपौर्णिमेच्या येत्या नंतरचा गुरुवार किंवा आधीचा गुरुवार, कोणताही एक गुरुवार बघून तुम्ही ही गोष्ट करू शकता, काहीही हरकत नाही. आता कसे करायचे, तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी स्वच्छ सुचिरभूत कपडे घालून व्यवस्थित स्वामींच्या तिथे जर का जवळपास कुठला केंद्र किंवा मठ असेल तर तिथे जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर घरी येऊन तुम्हाला स्वामींना अभिषेक घालायचा आहे, पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि त्याचनंतर स्वामींची होईल तेवढी पूजा, तेवढी सेवा तिथे करायची आहे. सेवेमध्ये तुम्हाला नामस्मरण सर्वात जास्त करायचं आहे. नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही काही करा, बाकीच्या गोष्टी करू नका, पण नामस्मरणामध्ये जेवढी ताकद आहे ना तेवढी ताकद कशातच नाही आहे. त्यामुळे नामस्मरण करा, कमीत कमी 15 मिनटं 20 मिनटं नामस्मरण नक्कीच करा. आता तुम्हाला जर का मंदिरात किंवा मठात किंवा केंद्रात जरी जाणं शक्य नसेल तर तुम्हाला तुमच्या घरात एक पाटावर, चौरंगावर एक कलशाची स्थापना करायची आहे. तिथे स्वामींचा फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. तिथे अभिषेक करून तुम्हाला ती मांडणी करायची आहे आणि तिथं तुम्हाला व्यवस्थित स्वामींना व्यवस्थित फुलांनी सुसज्ज करून तिथं व्यवस्थित मांडायचं आहे. एखादं पिवळं फळ, एखादं पिवळ्या फुलांनी सगळं सजवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दिवशी होईल तेवढा छान नैवेद्य स्वामींसाठी करायचा आहे. तुम्हाला जे काही जमेल, पुरणपोळी म्हणा, लाडू म्हणा, पेढे म्हणा, तुम्हाला जे काही जमेल तुम्ही ते तिथे त्या दिवशी ठेवू शकता, नैवेद्याला तुम्ही ते दाखवू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर का मंदिरात, केंद्रात वगैरे जाणं शक्य नसेल तर तुम्हाला त्या तिथे मांडणीच्या तिथे तुम्हाला एक नारळ आणि फूल ठेवायचं आहे आणि स्वामींसमोर बसून स्वामींना सगळ्यात आधी मुजरा करायचा आहे. त्यांच्याकडनं क्षमा याचना तुम्हाला करायची आहे. बघा, क्षमा याचना करणं का गरजेचं आहे की आपल्या आयुष्यात आत्तापर्यंत आपण जेवढ्या काही चुका करून बसलेलो आहोत तर त्या चुका आता सुधाराव्या आणि त्या चुकांमधनं नवीन काहीतरी शिकावं म्हणून स्वामींकडनं आपल्याला त्याची माफी, म्हणजे स्वामींना आपल्याला आपण म्हणजे स्वामींनी आपल्याला माफ करावं असंच आपल्याला मागायचं आहे. आणि हे सगळं झाल्यावर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ते नारळ आणि खडीसाखर स्वामींसमोर ठेवल्यावर स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, आजपासून मी तुम्हाला माझे गुरु मानते आहे आणि तुम्ही गुरु म्हणून माझ्यासाठी म्हणजे माझ्यासाठी जे काही असेल चांगलं वाईट ते नक्कीच तुम्ही कराल हे मला माहितीच आहे, पण माझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडणार आहेत आता याची फक्त काळजी तुम्ही आणि तुम्ही घ्या आणि त्याचबरोबर तुम्ही मला सरळ मार्ग, सरळ गोष्टी दाखवा, मला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी मला सुचवा. आणि त्याचबरोबर असं करून तुम्हाला स्वामींची सेवा, स्वामींची पूजा, स्वामींचा अभिषेक, स्वामींची सेवा, जमलं सारामृत वाचायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, तारक मंत्र म्हणायचा आहे, स्वामी अष्टक म्हणायचं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला ज्या काही सेवा जमतील त्या दिवशी करायच्या आहे आणि स्वामींना आपले गुरु मानायचे आहे. गुरुपद घेण्यासाठी तुम्हाला ते नारळ घेऊन ह्या सगळ्या गोष्टी स्वामींसमोर म्हणायच्या आहे आणि नंतर ते स्वामींच्या समोर ते नारळ अर्पण करायचं आहे की मी तुम्हाला माझा गुरु मानलेला आहे तर तुम्ही आता मला तुमचं शिष्य मानून घ्या आणि मला सगळ्या गोष्टी नीट सांगा, समजवा आणि सगळ्या गोष्टी करून म्हणजे माझ्याकडनं करून घ्या.
असं करून तुम्हाला सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहे बघा. खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही गुरुपौर्णिमा छान साजरी करू शकता. तर अशा पद्धतीने जर का तुम्हाला बघा सगळी माहिती आवडली असेल आणि काही अजून काही प्रश्न असतील की काय करावं काय नाही करू, तर त्यासाठी कमेंटमध्ये तुम्ही मला नक्कीच लिहून सांगू शकता. काही काही अभिप्राय असतील, काही काही गोष्टी विचारायच्या असतील तर नक्की मला विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा लवकरच प्रयत्न करेल. तर चला, व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.